Chandrashekhar Bawankuleंना रामटेक बंगला दिला असला तरी त्यांना तो नको असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून रामटेक बंगला ज्याच्याकडे गेला तो मंत्री एकतर वादात तरी सापडला, नाहीतर त्याचं मंत्रीपदही गेलं. त्यामुळे हा बंगला घेण्यात आता मंत्र्यांना रस नाही. त्यामुळे Chandrashekhar Bawankule यांनीही हा बंगला नको असल्याचं कळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रामटेक बंगल्याचा वादग्रस्त इतिहास काय समजून घेऊ, ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊ.
रामटेक बंगला का नकोसा? दीपक केसरकर. 2022 मध्ये शालेय शिक्षण मंत्री केसरकरांना रामटेक बंगला. 2024च्या महायुती सरकारमध्ये केसरकरांना मंत्रिपद नाही. छगन भुजबळ. 2019 मध्ये मविआ सरकारमध्ये छगन भुजबळ अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री. मंत्री असताना छगन भुजबळांचं रामटेकमध्ये वास्तव्य. मविआ सरकार 2.5 वर्षात कोसळलं. महायुती सरकारमध्ये मंत्रिपद नाही. Eknath Khadse. 2014 मध्ये युती सरकारमध्ये एकनाथ खडसेंकडे रामटेक बंगला. खडसेंवर भ्रष्टाचाराचे आरोप. खडसेंना सोडावं लागलं मंत्रिपद. मंत्रिपद गेल्यानंतर खडसे राजकारणाच्या मुख्य फळीतूनच बाजूला. छगन भुजबळ. 1999 मध्ये आघाडी सरकारमध्ये भुजबळ उपमुख्यमंत्री. तेलगी प्रकरण आणि स्टॅम्प पेपर घोटाळ्यात भुजबळ अडचणीत. भुजबळांना द्यावा लागला उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. तेलगी घोटाळ्यातून सुटले, त्यानंतर महाराष्ट्र सदन घोटाळ्यात जेलवारी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.